नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चुलीवरची झणझणीत अशी हरभऱ्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग यासाठी लागणारं आपण साहित्य पाहूयात. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे लाल मिर्च पावडर, थोडासा जाडसर असा मोठा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि यासाठी आपण लसूण घेतलेला आहे. तर इथं मी भाजीला फोडणी देण्याची तयारी करून घेतलेली आहे. तर पहा, इथं मी चुलीवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर बघा, आपल्याला चुलीवरती सुरुवातीला कढई तापत ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला रोजच्या भाजीसाठी जेवढं तेल लागतं तर तेवढं तेल मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अंदाजे हे जे तेल आहे तर ते मोठे चार ते पाच चमचे इतपत असेल. तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींच्या अंदाजानुसार भाजी करा आणि त्याच्यामध्ये त्यानुसार तेल घालू शकता. तर बघा, याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला जो आपण चिरून घेतलेला, कट करून घेतलेल्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत तर त्या या गरम तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आपल्याला झणझणीत अशी या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यामुळं तेल गरम झाल्यानंतर हा जो लसूण आहे तर तो याच्यामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. या लसणाला जोपर्यंत लाल रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. याच्यानंतर एक छोटा चमचा जिरे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे जिरे देखील तडतड करून घ्यायचे आहेत गरम तेलामध्ये. आणि याच्यानंतर आपल्याला आपण जी मिर्च पावडर घेतलेली आहे तर ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही जी भाजी आहे तर ती अगदी हिरव्या मिरचीच्या ठेच्याची सुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे हिरव्या मिरच्या नसतील तर मग तुम्ही वाळलेल्या मिरच्याची जी चटणी पावडर आहे तर ती देखील तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर त्या चटणी पावडरमुळे सुद्धा ही जी भाजी आहे तर ती खायला अगदी खमंग अशी लागते आणि हिरव्या मिरचीची सुद्धा ही भाजी अगदी खमंग अशी होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची किंवा हिरव्या मिरचीची करू शकता. तर याच्यानंतर हे जे तिखट टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींच्या अंदाजानुसार, म्हणजे बघा तुमच्या घरामध्ये जर थोड्याच व्यक्ती असतील तर तुम्ही ही जी भाजी आहे तर ती अगदी थोड्या प्रमाणामध्ये करू शकता. पण माझ्या घरामध्ये जास्त व्यक्ती आहेत त्याच्यामुळं मी याच्यामध्ये जास्त पाणी घालून घेतलेलं आहे. याच्यानंतर घेतलेले शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट, मुगाची डाळ. तर बघा, मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही जर हरभऱ्याची डाळ जर याच्यामध्ये घातली तरीही चालेल, ती देखील याच्यामध्ये खूप छान लागते. तर अशा पद्धतीनं मी जी ही फोडणी आहे तर ती फोडणी देऊन घेतलेली आहे.
याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे तर ते छानशी उकळी येईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. छानशी उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये ही जी भाजी आहे हरभऱ्याची तर ती हटून घ्यायची आहे. तर इथं बघा आपल्या पाण्याला हळूहळू उकळी फुटायला लागलेली आहे. तर बघा त्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या भाज्या घेतलेली आहे आपण हरभऱ्याची तर ती आपल्याला व्यवस्थित चुरगळून घ्यायची आहे. ही भाजी चुरगळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जे घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्या भाजीच्या पाण्याला जी आहे तर ती उकळी येईल तोपर्यंत आपण ही जी तयारी आहे तर ती करून घ्यायची आहे. तर बघा ही जी हरभऱ्याची भाजी आहे तर ती ओलीसुद्धा केली जाते आणि ही सुकवूनसुद्धा वाळवूनसुद्धा ही जी अशा पद्धतीने आहे तर ती गरगटी भाजी बनवली जाते. तर ती ही गरगटी भाजीसुद्धा खायला खूप अप्रतिम लागते. तर बघा इथं तोपर्यंत आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे मिक्स केलेली भाजी आणि पीठ आहे तर ते व्यवस्थित आपल्याला या पाण्यामध्ये हटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बेसन करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला ही जी भाजी आहे तर ती या उकळलेल्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जोपर्यंत व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला ही जी भाजी आहे तर ती सारखी पळीच्या साहाय्यानं हलवत राहायची आहे. आपल्याला ही जी भाजी आहे तर ती आपल्या गरजेनुसार, म्हणजे ही जी भाजी आहे तर ती कोणी घट्टसर करतं किंवा दाटसर करतं किंवा कोणाची पातळ असते, कोणाला पातळ आवडते, तर अशा पद्धतीनं आपल्याला ही जी भाजी आहे तर ती व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं ही जी भाजी आहे तर ती मिक्स करून झालेली आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मंद आचेवरती ही जी भाजी आहे तर ती शिजत ठेवायची आहे. तर बघा याच मी ही जी भाजी आहे तर ती चुलीवरती केलेली आहे, त्यामुळे चुलीतील हारावरती ही जी भाजी आहे तर ती मी झाकून दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहे. तुम्ही जी जर गॅसवर करणार असाल तर गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला गॅसची फ्लेम जी आहे तर ती कमी करून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपली ही जी हरभऱ्याची गरगटी भाजी आहे तर ती तयार झालेली आहे. तर आता मी ही जी भाजी आहे तर ती एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघा चुलीवरची गरमागरम भाकरी आणि भाजी खायला खूप अप्रतिम लागते. तर त्याचबरोबर मी इथं लिंबाचं लोणचं, कांदा, कच्चे शेंगदाणे, ज्वारीची भाकरी गरमागरम चुलीवरची, तर अशा पद्धतीनं हे ताट केलेलं आहे. तर या मग चुलीवरची गरमागरम भाजी आणि गरमागरम भाकरी खायला.